गावाच्या सुरक्षेला प्राधान्य देत आणि समाजहिताचा विचार करत कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील हिंदू रक्षक मित्र मंडळाने यंदा शिवजयंती उत्सव वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. दरवर्षी पारंपरिक पद्धतीने निघणारी मिरवणूक यंदा न काढता त्यासाठीचा संपूर्ण निधी गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी वापरण्यात येणार आहे. या निर्णयामुळे गावात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून इतर गावांसाठीही हा उपक्रम प्रेरणादायी ठरत आहे. रवंदे गावात दरवर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी केली जाते. मिरवणुकीसाठी डीजे, सजावटीचे रथ, ढोल ताशा पथक, रोषणाई यावर मोठ्या प्रमाणावर खर्च केला जातो. मात्र यंदा हिंदुरक्षक मित्र मंडळाने गावाच्या सुरक्षेला प्राधान्य देत वेगळा निर्णय घेतला. कोपरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी आज रवंदे येथे आयोजित कार्यक्रमात उपस्थित राहून या उपक्रमाचे कौतुक केले आहे. बदलत्या परिस्थितीत गाव सुरक्षित असणे गरजेचे आहे आणि यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याची आवश्यकता असल्याचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष ऋषिकेश कदम यांनी सांगितले आहे. गावातील प्रमुख चौक, मंदिरे, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, बसस्थानक, मुख्य रस्ते आणि गर्दीच्या ठिकाणी हे सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत. यामुळे चोरी, गैरकृत्ये, वाहतूक नियमन, कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात महत्त्वपूर्ण मदत मिळणार आहे. या निर्णयाला गावकऱ्यांनीही भरभरून पाठिंबा दिला आहे. शिवरायांचा उत्सव साजरा करताना केवळ पारंपरिक पद्धतीने न करता त्यांच्या विचारांनुसार समाजासाठी काहीतरी विधायक केले पाहिजे. हीच खरी शिवजयंती आहे, असे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. हिंदुरक्षक मित्र मंडळाच्या या निर्णयामुळे गावकऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता असून अनेक जण या उपक्रमासाठी योगदान देण्यास तयार आहेत. या उपक्रमामुळे गावातील युवकांनी देखील सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारला आहे. आपल्याला इतिहासाची परंपरा जपायची आहे, पण त्यासोबत समाजासाठी काहीतरी चांगले करणेही आवश्यक आहे, असे मत अनेक तरुणांनी मांडले. गावातील व्यापारी, शिक्षक, प्रतिष्ठित नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही या निर्णयाचे स्वागत केले आहे. गेल्या काही वर्षांत सामाजिक बांधिलकीचा विचार करत अनेक गावांनी उत्सवाच्या खर्चाचा उपयोग समाजोपयोगी उपक्रमांसाठी करण्यास सुरुवात केली आहे. रवंदे गावाचा हा निर्णय इतर गावांसाठीही दिशादर्शक ठरेल, अशी आशा संदीप कोळी यांनी व्यक्त केली आहे. भविष्यातही असे विधायक उपक्रम राबवून गावाच्या विकासाला हातभार लावण्याचा निर्धार हिंदू रक्षक मित्र मंडळाने व्यक्त केला आहे. या दरम्यान प्रसंगी हिंदू रक्षक ग्रुपचे संस्थापक व रवंदे गावचे सरपंच ऋषिकेश बाबा कदम, पोलीस कॉन्स्टेबल बोठेदादा, शशिकांत घायतडकर, सागर कदम, दादा मुसमाडे, रवी घायतडकर, शुभम कंकराळे, तुषार कदम, केशव घायतडकर, विकास कदम, यश कदम, सार्थक खिलारी, सार्थक लामखडे, अनंतराव कदम, राजू वाघ, संजय घायतडकर, भाऊसाहेब घोटेकर, माजी ZP सदस्य भीमराव बापू भुसे, कोळपेवाडी कारखान्याचे माजी डायरेक्टर अशोकराव मामा काळे, ग्रामसेवक बागले भाऊसाहेब, माजी भाजप तालुका अध्यक्ष सुभाषराव दवंगे, केशव संपत कांकराळे, तानाजी कदम, सुनील दवंगे, संभाजी थोरात, काळे नाना, बाळासाहेब कंकराळे, अमोल कंकराळे, सुधीर वाघ आदी उपस्थित होते.
Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन.
पहिले तर सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही हिंदू रक्षकच्या वतीने मोठे मोठे कार्यक्रम दर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त इथं ठेवत होतो. यावर्षी पण आमचा रायबा हा कार्यक्रमचा प्रोग्राम जवळपास फायनल झाला. पण आम्ही गेल्या 2-3 दिवसापासून पोरांमध्ये आम्ही एक विषय मांडला किंवा आपल्या गेल्या काय गाव दिवसापासून गावात चोऱ्या किंवा काही ठिकाणी CC कॅमेऱ्याची गरज आहे. त्यामुळं आम्ही एक पोरांचं मत घेऊन व पोरांनी सर्वांनी आम्हाला पाठिंबा देऊन, गावकऱ्यांनी पाठिंबा देऊन आम्ही गावातले मंदिर परिसर, स्टँड परिसर, बाजारतळ परिसर व हनुमाननगरचे बजरंगबली मंदिर परिसर इथं CCTV camera लावायचा निर्णय घेतला. अँड हे करून आम्ही बाकीच्या मंडळांना पण अपेक्षित करतो की पुढं जाऊन मिरवणूक किंवा काय कार्यक्रमपेक्षा आपल्या गाव हितासाठी काय करता येईल ते बघणं आपल्यासाठी गरजेचं आहे. याने आपल्या गावाची व आपल्या मंडळाची दोन्हीची उन्नती होणार आहे. हे समोर बघून आपण हे निर्णय घ्यावा, एवढं बोलून मी सगळ्यांना परत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे हार्दिक शुभेच्छा.
आज अखंड हिंदुस्थानचे दैवत राजा शिवछत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने आमच्या या रवंदे गावामध्ये हिंदू रक्षक ग्रुप ऋषीबाबा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू रक्षक ग्रुपने शिवजयंतीचा सोहळा या ठिकाणी आपल्या कोपरगाव ग्रामीणचे PI कोळीसाहेब यांच्या शुभ हस्ते महाराजांच्या मूर्तीची विधिवत पूजा करून या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या शिवजयंतीच्या निमित्ताने मिरवणूक इतर खर्चाला फाटा देऊन त्यांनी आपल्या आपल्या गावाचे आराध्य दैवत शंभू महादेव आणि इतरत्र स्टँड परिसर असेल, मंदिर परिसर असेल आणि बाजारतळ परिसर असेल, या ठिकाणी या शिवजयंतीच्या निमित्ताने जे CCTV कॅमेरे बसविले हा निश्चितच गावाच्या दृष्टीने गौरवाचा विषय आहे. मी या निमित्ताने गावाच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने हिंदू रक्षक ग्रुपचे संस्थापक ऋषीबाबा कदम त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि या शिवजयंतीच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थांना शिवजयंतीच्या शुभेच्छा.
प्रथम कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हिंदुरक्षक मंडळाचं मला विशेष असं कौतुक करावं असं वाटतंय की त्यांनी यावर्षी म्हणजे जी परंपरा जी चालू आलेली होती त्याला खंड पाडलेला आहे की व्यर्थ जो जाणारा पैसा आहे, वेळ आहे, तरुणाईची जी शक्ती आहे ती व्यर्थ जी जात होती आज पावेतो त्यांनी त्याला या मंडळाने त्याला खंड पाडलेला आहे. आणि एक चांगली अशी योजना म्हणजे गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी CCTV लावून त्यांनी एक असा आदर्श असा निर्माण केलेला आहे. मी कोपरगाव तालुक्यातील 55 जी गावं आहेत, आता 54 राहिलेली आहेत, तर 54 गावातील सर्व रहिवाशांना विनंती करतो की त्यांनी देखील या मंडळाचा आदर्श घेऊन येणाऱ्या दिवसांमध्ये आपली तरुणाईची शक्ती व्यर्थ न घालवता चांगल्या सदुपयोगी मार्गासाठी वापरण्यात यावी, CCTV लावण्यात यावेत, तसेच समाजोपयोगी ज्या काही योजना असतील त्या राबवाव्यात. धन्यवाद.